अहो, सुंदर दिसताय तुम्ही.
आज या ठिकाणी गेले वीस दिवसापासून अकोले तालुक्यामध्ये शैक्षणिक क्षेत्राचा जो खेळखंडोबा चालला आहे, ज्या मीडियाच्या मार्फत अकोले तालुक्यातील खरं तर एक एक आदर्श गट शिक्षण अधिकारी खताळ साहेबांच्या बाबतीत जे पोलखोल या ठिकाणी चालू आहे, खताळ साहेबांच्या मार्गदर्शनाखाली गेले दोन वर्षामध्ये या अकोले तालुक्यामध्ये खेड्यापाड्यावरच्या शाळेंचा निकाल अतिशय उत्कृष्ट प्रकारे लागत असताना अहमदनगर जिल्ह्यामध्ये एक नंबरला अकोले तालुका, त्याचं नाव खरं तर महाराष्ट्रामध्ये गाजतंय. नेमकं असं काय घडलंय का आज या ठिकाणी एखादा आद अतिशय आदर्श शिक्षण अधिकाऱ्यावर एक चौकशीची वेळ येऊन खरं तर मीडियाच्या मार्फत निलंबनाची कारवाई या ठिकाणी होत आहे. खरं तर खताळ साहेबांच्या या शासकीय बदल्यांमध्ये खरंच काही हात आहे का, या अशी विचारणा या तालुक्यामध्ये होत आहे. पण एक अतिशय चांगला कर्तबगार अधिकारी गोरगरीब वाड्या वस्त्यांवरच्या शाळेंचा निकाल चांगल्या लागण्यासाठी खरं तर शिक्षकांच्या इकडच्या तिकडच्या बदल्या करणं हे त्यांचा एक प्रशासकीय भाग असू शकतो. पण या बदल्यांमध्ये खरंच या शिक्षक अधिकाऱ्याने मलिदा खालाय का, का नुसते आरोप प्रत्यारोप करून कुठेतरी बदनाम केलं जाते, याची खरं तर या ठिकाणी चौकशी होणं गरजेचं आहे. खरं तर या अकोले तालुक्यातील पत्रकार मित्र सगळे आमचे मित्र आहे. टाकळकर सरांसारखे एक आदर्श काम या ता तालुक्यामध्ये गजे सर आहेत, वैद्य सर आहेत, अमोल वैद्य आहे, सगळेच, आणि सागर हे आमचा एक मित्रच आहे. परंतु असं काय घडले, बदल्या करत असताना खरं तर खताळ साहेब कधी जातीवाचक अशा बदल्यांच्या बाबतीत ते कधी काम करणार नाही याची खात्री आम्हाला आहे. कारण पदवीधर शिक्षक इकडचे तिकडे टाकत असताना खरं तर एखाद्या माणसाची बदली झाली असेल किंवा झाली नसेल, पण त्याला वेगळं स्वरूप देऊन खरं तर या माणसाला बदनाम केलं जाते, हे कुठेतरी थांबलं पाहिजे. आणि हे थांबवण्यासाठी किंवा याचा जाब विचारण्यासाठी खरं तर ही तालुक्यातील सामाजिक काम करणारी माणसं या ठिकाणी सर्वजण जमलेले आहेत. हे जर सर्व मान्यवरांनी याची नोंद घ्यायची आहे आणि हे थांबवावं. हे जर नाही थांबलं तर खरं तर हा अकोले तालुका पुरोगामी तालुका आहे, सगळ्या जाती धर्माला बरोबर घेऊन तालुका चालणार आहे. आणि हे असं जर नाही झालं तर याला वेगळं स्वरूप या ठिकाणी प्राप्त होणार आहे. याची नोंद घेऊनच या ठिकाणी पुढील कारवाई किंवा पुढील पुढील लेखणी खरं तर या पत्रकारांनी करावी अशी नम्रतेची विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.